दिले इंद्रिय हात पाय कान डोळे मुख
बोलाया वचन.
इंद्रिय हात पाय कान, डोळे मुख बोलाया वचन.
जेणे तू जोडसी नारायण, जेणे तू जोडसी नारायण,
जेणे तू जोडसी नारायण, जेणे तू जोडसी नारायण.
नासे जीव पण भव रोग. दिले इंद्रिय हात पाय कान,
दिले इंद्रिय हात पाय कान, दिले इंद्रिय हात पाय कान, दिले इंद्रिय हात पाय कान,
दिले इंद्रिय हात पाय कान, डोळे मुख बोलाया वचन, जेणे तू जोडसी नारायण, नासे जीव पण भव रोग.
दिले इंद्रिय हात पाय कान, डोळे मुख बोलाया वचन,
जेणे तू जोडसी
नारायण,
नासे जीव पण भव रोग.
वा, टाळी वाजून दे. हात दिले दोन, कान दिले दोन, डोळे दिले दोन, किन्या दिल्या दोन, वाल दिला. रक्त शुद्ध करतं कोण? बरं, सगळा देवना उपकार तुम्ही मानतात नाही. आता तुम्ही घरी जाणार, जाणार घरी झोपणार, झोपणं बी चांगलं नाही आपलं. हा कोणता दिवस आहे त्या? हिवाळा दिवस आहे. बिचे आठे टाको चुलापान सापडसतो. कोणती झोप आहे ती? चक्री झोप. एकनी झोप हनुमान झोप होती. क्वार्टर तीन हप्ता खाली पडे आणखी क्वार्टर आहे हनुमान झोप. एकने डोळ्यावाशी झोप आहे, डोळ्यावाशी रातभर डोळ्या उघडा असा सोवर म्हणे जागी चला कोण आंबे आहेत लायली. एकने झोप तोंडवाशी झोप होती, रातभर तोंड उघडा असा. रातले मुठभर साखर टाक द्या तोंड मा रातले खायचे तो. जपानं बी ठिकाणवर नाही आपलं जपणं. वाईट वाटतं मला. एककडे मी कीर्तनाला गेलो, मला माहीत नाही बकऱ्याचा रस असं बाजूला जपणू मी मी भर जपमा तो बी भर जपमा मन बाजू त्या खाट दिनभर बकरी चारावर पण बकरीले दे मी भर जपमा सदारणा काही ना करेला मन जाई येऊन आले हर जमनी बोलून जाऊ का? कठीण काम हो बा. रातभर जपू दिली नाही मला. लई विचित्र आहे महाराज. आता मी घरी जाणार, झोपणार का नाही तात्या? जपाडणार कोण आहे? देव. त्याले पटी ते जपाडी, त्याले पटी ते उठाडी, बरोबर आहे ना? तुम्ही रातभर झोपशाल, तुम्हाला रातभर मशीन कोण चलाई? जसं पंचायत लोकांकडे धमेंद्र असला धमेन, तुमने धमेन कोण फुकी रातभर? काय धमेन कोण फुकी म्हणता?
त्याले पट्टी ती फुकी त्यान मनमय रातमा रातमा उपाडी बी.
चाले हे शरीर कोणाच्या सत्ते, चाले हे शरीर कोणाची सत्ते, चाले हे शरीर कोणाची सत्ते, चाले हे शरीर कोणाची सत्ते.
वा वा
हो चाले हे शरीर कोणाची सत्ते, चाले हे शरीर कोणाची सत्ते, चाले हे शरीर कोणाची सत्ते, चाले हे शरीर कोणाची सत्ते.
वा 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 माऊली ज्ञानोबा.
हे कोण बोलवितो हरी बिना,
बोलवितो हरिविना,
कोण बोलवितो हरी बिना, चाले हे शरीर कोणाची सत्ते, चाले हे शरीर कोणाची सत्ते, चाले हे शरीर कोणाची सत्ते,
वा वा वा
हो चाले हे शरीर कोणाची सत्ते, चाले हे शरीर कोणाची सत्ते.
चाले
वा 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 वा
जय हो.
वा, एक नंबर टाळी वाजा. हा शरीर चालवणारा कोणतरी हाय. तुम्ही देवले माना नका म्हणा, देवले गरज आहे तुमनी, तुमले गरज नाही, तुमनी गरज आहे कोणले देवले तुमले गरज हा नाही म्हणता अजून बी. सुंदर शरीर दिलं बाबा. महत्वाचा दृष्टांत सांगतो, देव कोणी ठेवत नाही, हलकट नाही. महत्वाचा विषय सांगतो, दान प्रसंग पर गिरणी कामगार होता, गिरणी कामगार महिला मंडळ, देव कोणी ठेवत नाही, देव इथला हलकट नाही, कोणी ठेवणी. तुम्ही इथलीच थैली जातस, सरकीन किती थैली असतात या चारशे ग्रामेस ना, कितली खिसामा माहीत ना, खिसामा माहीत ना, वारमा दाबी दिनी लावाय की हेच पहिले बोंडे लाग्यात. चार महिना तुम्ही अख्खं तीन गाडा भरात, कितला तीन गाडा भरला ना कुठे वारमान खुंदी खुंदी भरतो आणखी करते किती नाही घेतात इथली कितली परत कर देवाने चार गाडा भरत तुम्ही. बाजरी कितली टाकी अर्धा किलो, कितल्या पोता पिकणी बारा पोता.
देव इथला हलकट नाही. तुम्ही दिलेला पैसा सप्त्याला यज्ञाला तो ठेवणारे महिला मंडळ पाया पडतो. धनगर समाजाची बाई होती, अक्कलपाड्याला माझं कीर्तन होतं, अक्कलपाड्याला सप्ताह होता. धनगर समाजाची बाई निंदायला जात होती, निंदायला तर सप्त्याला किती वर्गणी दिली पाहिजे महिला मंडळ? कीर्तन झालं माझं अक्कलपाड्याला. त्या गावाचं नाव आहे नववसमार. म्हातारीला दिसत नव्हतं मायबाप, झोपडीमध्ये राहत होती शबरी मातेसारखी. सप्त्याला वर्गणी किती दिली पाहिजे होती तात्या तिने? निंदायला जाणारी बाई, वसमार म्हणून गाव अक्कलपाड्याजवळ, पुनर्वसनचं गाव आहे. तिने सप्त्याला किती वर्गणी दिली पाहिजे दान? महेंद्रदा किती दिली पाहिजे? निंदायला जाणारी बाई किती दिली पाहिजे महिला? भगवान दादा एक्केचाळीस हजार रुपये दिली तिने, एक्केचाळीस हजार. अरे तो भगवान आहे, साक्षात त्याची ताकद आहे. झोपडीमध्ये राहणारी बाई, काय बोलू मी, मोतीबिंदूचा ऑपरेशन होता दादा, मी पायाला गेलो वसमारला, पन्नास रुपये दिले मी, ताईने उचलले माझ्या खिशात दिले. दादा माता तुम्ही शबरी माते आहेत, भिल्ल कुळामध्ये जन्माला आलेली माता, निंदायला जाणारी बाई, एक्केचाळीस हजार रुपये दिले. देव कोणाचं ठेवत नाही बापू, देव इथला हलकट नाही. कोरोनाच्या काळात दोन पोरं झाले ते, ते दादा कुठे बसलेत मला दाखवू त्यांचा फोटो. कुठे दादा, मला हात दाखवून द्या. तुम्हाला दोन मुलं आता झाले कोरोनाच्या काळात. तुम्ही जेव्हा संकट सांगितलं माझे डोळे भरून आले दादा. कोरोनाच्या काळात सक्का बाप मुलाला पाहू शकत नव्हता आणि सक्का मुलगा बापाला पाहू शकत नव्हता. एवढे वाईट दिवस आपल्या भारतावर होते. काही पुण्यवान लोकांनी, हा ऋषींचा देश आहे, हा साधूंचा देश आहे, अठ्ठ्याण्णव हजार ऋषी तप करतात या देशात. किती? अठ्ठ्याण्णव हजार ऋषी तप करतात या देशात. या देशामध्ये गंगा आहे, या देशामध्ये वीर आहेत, या देशामध्ये संत आहेत, या देशामध्ये दान लोक आहेत, दानी. एवढा मोठा सप्ताह, एवढा मोठा यज्ञ या वरखेडी गावामध्ये चालू आहे. हे पुण्य काही दाते आहेत या गावात, दानशूर लोकांनी दान दिलंय, त्यांच्याकडे टाळी वाजून दा. अरे ज्यांनी कीर्तनकार घेतले, ज्यांनी कीर्तन सेवा घेतली त्यांचे बरं मस्तक ठेवतो. आणि ज्यांनी अन्नदान दिलं, हे म्हातारे म्हातारे लोक तात्या, तुम्ही लोकांच्या दारात जातात, तुमचं वय जाण्याचं, म्हातारे म्हातारे लोक जातात, तुम्ही तात्या अभिमान अण्णा, मला वाईट वाटतं, तुम्ही का जाता तुम्ही? राव देश ऋषींचा आहे, सप्ताह का टिकवा? या गावात तरुण मंडळी पाहिली मी, माझे डोळे भरून आले. मी आलो त्यावेळेला सगळे माझ्या मुली, माझ्या भगिनी पालखीमध्ये नाचत होते. आल्यानंतर माझे तरुण नाचत होते, माझे डोळे भरून आले. मी मी फोन केला एकता नगरला, चाळीस हजाराचा मंडप आहे महाराज. पहिलंच गाव पाहिलं पालखीच्या नाचाला, एवढं नाचणारं गाव पालखीमध्ये, एवढ्या लहान लहान बच्चा नाचत होत्या. देवाकडे नाचा महिला मंडळ नाचली. माझी मीराबाई, मीराबाई नाचली. कुठे नाचली? नाचूंगी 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 नाचूंगी
नाचूंगी नाचूंगी नाचूंगी नाचूंगी नाचूंगी मैं तो हरि गुण गावत नाचूंगी नाचूंगी, हरि गुण गावत नाचूंगी नाचूंगी, हरि गुण गावत नाचूंगी.
नाचूंगी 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 मैं तो हरि गुण गावत नाचूंगी, मैं तो हरि गुण गावत नाचूंगी.
वा माऊली
अपने मन
ओ अपने मंदिर में बैठ बैठ कर,
मंदिर में बैठ बैठ कर,
ओ अपने मंदिर में बैठ बैठ कर,
अपने मंदिर में बैठ बैठ कर,
ओ गीता भागवत वाचूंगी,
गीता भागवत वाचूंगी.
हे नाचूंगी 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 मैं तो हरि गुण गावत नाचूंगी नाचूंगी, हरि गुण गावत नाचूंगी नाचूंगी, हरि गुण गावत नाचूंगी.
नाचूंगी. वा बाबा वा वा माऊली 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 ज्ञानोबा. वा, टाळी वाजून द्या महिला मंडळ. विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळोवेळा, हा सुख सोहळा स्वर्गीनी तो आनंद वरखडी गावा. गिरणी कामगार होता पप्पाजी. शेवटला दृष्टांत सांगतो. गिरणी कामगार मुंबईतला, देव कोणाचं ठेवत नाही, दान दिले कोणाचं ठेवत नाही. कोण देव? शेवटला दृष्टांत लक्ष देऊ नका माय बापांनो. गिरणी कामगार होता, गिरणी कामगार रोज पंच्याहत्तर पैशाचा पान खायचा आणि पंचवीस पैसा कटोऱ्यात टाकायचा. कोणाच्या? भिकारीच्या. मोठा हॉस्पिटल आहे मुंबईला, के एम हॉस्पिटल आहे, जे जे हॉस्पिटल आहे, टाटा हॉस्पिटल आहे. शेवटला टप्पा आहे आपला, तो तिथे गेला म्हणजे परत येण्याची कमी शक्यता मुंबईला. गिरणी कामगार होता.
पंच्याहत्तर पैशाचं पान खायचा, पंचवीस पैसा कटोऱ्यात टाकायचा भिकाऱ्याच्या. असं पंच्याहत्तर वर्षे ऐंशी वर्ष नियम केला. किती वर्षे? सूर्य उदयाला आल्याबरोबर डबा घ्यायचा, पंच्याहत्तर पैशाचा पान खायचा आणि पंचवीस पैसा कटोऱ्यात टाकायचा. कोणाच्या? किती वर्षे? ऐंशी ते पंच्याहत्तर वर्षे नियम केला. अंगाला काटे येणारी katha आहे. सेवेला पूर्णविराम, देव कोणाचं ठेवत नाही. असं करता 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 महिला मंडळ इकडे लक्ष द्या. ऐंशी वर्षाच्या काळात उतरती कडाला बाईला कॅन्सर झाला, गर्भ कॅन्सर झाला. कोणता? गर्भपिशवीचा कॅन्सर झाला. कुठला? गर्भपिशवीचा कॅन्सर झाला. गरीबला सख्खी आई होत नाही महिला मंडळ, गरीबला कोणीच होत नाही, सख्खी आई होत नाही महिला मंडळ. त्याला एक लाख रुपये पाहिजे होते. किती? एक लाख रुपये पाहिजे होते. किती? डॉक्टरने सांगितलंय एक लाख भरा, एक लाख द्या, आताच्या आता तुमची पत्नी आम्ही घेऊन जातो. कुठे? ऑपरेशनला. महाराज एक लाख नव्हते त्याच्याकडे. बाई हॉस्पिटलमध्ये पडली, कुंकवाची वाट पाहत होती, गावाकडे आला तो. ऐकता तर तुम्ही katha. गरिबीला सख्खी आई होत नाही दादा, गरिबीला कोणीच होत नाही या जगात. गरीबचं पोरगं मेलं ना, रात्री तो पुरून येतो. झोपडीमध्ये पोरगं मेलं ना गरीबाचं, त्याची बायको खांद्यावर घेतो पोरग, टिकाव घेतो, पावडी घेतो. झोपडीमध्ये पोरगं मेलं ना, रात्री तो पुरून येतो. दोघं जीव रडतात. गरीबाचं पोरगं मरू द्या, रात्री दोघं जीवन जातात कंदील घेऊन. आपल्या पोरगाला खड्डा खोदला, पती पत्नीने पुरून दिलं. पण मोठ्याची बकरी मरू द्या, मोठ्याची बकरी मरू द्या, अख्खं गाव विचारायला जातं, दादा बकरी कशी मेली, दादा बकरी कशी मेली. मोठ्यानीच ती बकरी मरू द्या मोठ्यानी, अख्खं गाव त्या दरवाजा मा, अख्खं गाव अंगण माझास. अण्णा कस काय मेली बकरी, तात्या बकरी कस काय मरली. गरीबाचं पोरगं मेलं, रात्री पुरून आले महिला मंडळ. बाईला गर्भपिशवीचा कॅन्सर झाला, गावाकडे आला महिला मंडळ. जवळचं नातं कोण आहे तुमचं? खल्ली नातं, पटकन बोला. बाई, बाईचा भाऊ शालककडे आला. शालककडे आला आणि म्हणू लागला, दादा माझ्या नावाने कुंकू लावते तुमची बहीण, माझ्या नावाने मंगळसूत्र बांधते, माझ्या नावाने पायात जोडे घालते, तिला गर्भपिशवीचा कॅन्सर आहे, कमीत कमी मला एक लाख रुपया. कोणाला म्हणाला? बाईचा भाऊ लोण्यापेक्षा मऊ. महाराज बाईच्या भाऊने काय उत्तर दिलं ऐकायचं तुम्हाला?
एक महिना राहा, किती माझ्यावर पोटवर जेवण करा आणि पैशाच्या व्यतिरिक्त बोलू नका. रात्रभर रडला महाराज, कोणी एक रुपया देऊन. तिथून साडूकडे आला. साडू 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 पंचवीस हजार मागितले, त्याने दिले नाही. जीजभाऊकडे आला, त्यांनी दिली नाही. एक महिना फिरला तू गावाकडे, गावाकडे ग्रामीण भागात एक रुपया कोणी दिला नाही. दादा गरीबाला शक्य होत नाही. बघा तो देव कसा आहे पांडुरंग. परत निघाला, एक महिना झाला, माझी वाट पाहते ती कुठे हॉस्पिटलमध्ये वाट पाहते. तिला वीस.